हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर चला तर मग आजची व्हिडिओला सुरुवात ही सकाळीच केलेली आहे. आत्ता वाजले 10. तर घरातलं माझं बाकी सर्व काम आवरलेलं आहे. तर इथं मी म्हणजे कपडे वगैरे, फरशी वगैरे सगळं झाले, नाश्ता पण झाला आहे. तर अजून स्वयंपाक बनवायचा आहे. तर आज आहे Sunday, तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करावी. तर कपडे धुतले होते आणि वाळत घालताना मी व्हिडिओला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग तुम्हाला म्हटले की मी आज Sunday आहे, तर मग स्वयंपाक बनवायचा आहे. तर इथं मी मटकीची भाजी बनवते. थोडक्यात तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. सगळ्याच ताईंना येत असन, म्हणजे येतीच भाजी बनवायला मटकीची, पण मी कशी बनवते त्या पद्धतीने तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि थोडी कमी स्पायसी बनवणार आहे मी, कारण मुलं पण खात नाही आणि साहेबांना पण जरा आता कमीच तिखट लागतं आहे त्याच्यामुळे. तर इथं मी जिरं आणि लसूण आल्याची पेस्ट टाकली थोडीशी. त्याच्यानंतर मग हळद टाकून मटकी परतून घेतली व्यवस्थित. नंतर लगेच लाल तिखट व थोडासा अगदी थोडासा अंबारी मसाला आणि मीठ वगैरे टाकून आणि गरम पाणी ठेवलं होतं मी करायला भाजीत टाकण्यासाठी. तर थोडेसे पाणी पण टाकलं आणि नंतर मग चांगली शिजून द्यायची भाजी. तर तुम्ही इथं बघू शकता आपली भाजी शिजलेली आहे. आणि असं कडधान्य असताना ते 80% जरी शिजवलं ना तरी चालतं. पूर्ण म्हणजे पूर्ण शिजवायची गरज नाही कोणत्याच भाज्या, कडधान्य तर जाऊ द्या, पण भाजीपाला पण. तर जास्त पाणी टाकलं ना तर मग टेस्ट चांगली येत नाही भाजीची, त्याच्यामुळे थोडंसं कमीच पाणी टाकायचं भाजी शिजताना.
तर इथं मी भाजी वगैरे टाकली, लगेच चपात्या घेतल्या बनवायला, कारण मुलांना भूक लागली होती. 11:30 11:45 होत आलेत आता. तर इथं मी चपात्या पण बनवून घेते लगेच साईड बाय साईड. भाजी पण झाली आपली आणि तोपर्यंत लगेच चपाती भाजली की मुलांना पण जेवायला देते, नंतर मग आम्ही पण जेवून घेऊ. तर जेवण वगैरे झाल्याच्यानंतर मग काही व्हिडिओ शूट केला नाही मी, तर थोडा वेळ आराम केला आणि किचन पुसून घेतलं होतं. जेवण झाल्याच्यानंतर पण भांडे राहिले तर भांडे घासायचे मला अजून. कपडे वाळले म्हटलं तोपर्यंत कपडे काढून घ्यावा, कारण ऊन पण होतं भरपूर आणि कपड्यांचा कसं कलर उडतो तिथं तुम्ही बघितलं असेल पोर्चमध्ये ऊन येतं संध्याकाळच्या वेळेस. तर आत्ता वाजलेत 5 आणि कपडे वगैरे काढून मी घड्या वगैरे घातल्या. त्याच्यानंतर Shashwati चा झेंडू वगैरे घालून दिला, ती गेली बाहेर खेळायला. आणि इथं झाडून घेते मी. तर मुलं घरी असले ना भरपूर वेळेस झाडून घ्यावं लागतं, म्हणजे दिवसातून 2-3 वेळेस तरी. आज Sunday असल्यामुळे मुलं घरीच आहे. तर Shashwati ने तर पलीकडल्या बेडमध्ये खूप पसारा केला होता, कागद कागद काहीतरी तिचं सारखं चालत असतं, काहीतरी बनवायचं, तिला आवड पण आहे त्याची, क्राफ्ट वगैरे बनवत असती ती. तर तेच कापाकापी बनवा बनवी तिची चालू असती. तर आत्ताच गेलेत खेळायला आणि हॉल वगैरे झाडून घेतलं, किचन बेड वगैरे सगळंच झाडून घेतलं. त्याच्यानंतर मग बाहेरचं म्हटलं पोर्चमधलं पण घ्यावा, कारण सकाळी मग एवढी धूळ नसती, आता जर झाडून घेतलं तर. तर मग आत्ता पण झाडून घेते. झाडून झाल्याच्यानंतर मग भांडे पण घासायचे. तर कसं आहे ना ताईंनो, दिवसभराचे कामं, मुलं घरी नसले ना तर कसं काम थोडं कमी असतं, पण ज्या दिवशी मुलं घरी असले ना त्या दिवशी भरपूर असं काम असतं. तर इथं सकाळचे जे भांडे होते नाश्ता केलेले, चहा तर आता पूर्णपणे बंद केला आहे सगळ्यांनी, म्हणजे कोणी घेत नाही चहा. मुलं एखाद्या वेळेस करतात हट्ट, Shashwati ला नाही पण शिवला लागतो एखाद्या वेळेस बिस्किट वगैरे असलं तर. आणि मी पण एखाद्या वेळेसच घेते, बहुतेक घेतच नाही आता. आणि त्याच्या अगोदर म्हटलं भांडे घासायच्या अगोदर बडशोप होती तर अशी चाळणी भाज्या धुवायची जी चाळणी आहे ना त्यातच टाकली मी. म्हटलं थोडंसं खाली त्याच्यात पीठ वगैरे असलं काही तर ते खाली पडन, पीठ नाही सॉरी, पण त्याच्यात कचरा असतो ना तर तो ओली तिली खाली पडन. आणि अशी भाजून ठेवायची नेहमी भगर, खायला एकदम छान लागती. आपली जी पहिली भगर होती ना त्यात धनाडाळ वगैरे असायची, तुम्हाला माहिती असेल, तर ती भगरी सॉरी भगरच म्हणते मी, धनाडाळ असणारी बडीशोप होती ना, तर ती बडीशोप सेम तशीच लागती. ही आपण जी आत्ता बडीशोप आणतो आहे ना, तर ती फक्त आणल्यावर निसून वगैरे घ्यायची आणि थोडीशी अशी आंबळ बंबळ भाजून घ्यायची, खायला एकदम छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, कारण अशीच जर आपण खाल्ली ना तर ती कडवट लागते थोडी. तर त्याच्यामुळे मी काय करत असते, जेव्हा बडीशोप आणू ना आपण, तर मग ती आहे ना अशी निसून थोडीशी भाजून घेते, मग खायला पण छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, थोडीशी आंबळ बंबळ भाजून कशी लागते मग मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग इथं मी भांडे घेतलेत आता घासायला. तर भांडे पण ऑलमोस्ट माझे होतच आलेत. भांडे काय स्वयंपाकाचे आणि जेवणाचे होते थोडेसे. किचन तर मी जेवण झाल्याच्यानंतर पुसून घेतलं होतं, पण आता कसं भांडे वगैरे घासले तर पाणी वगैरे पडतंच तिथं, मग ते व्यवस्थित क्लीन करून घ्यावं लागतं. तर बघू शकता तुम्ही किचन पण माझं क्लीन झालं आहे पूर्ण. आता फ्रेश वगैरे होते. आणि साहेबांची जी पिशवी होती ना डब्याची, तर ती पण धुतली होती मी आज. तर म्हटलं मग त्यातली जी चावी, आयडेंटी वगैरे किंवा पेन वगैरे असतात, तर म्हटलं ते घालून ठेवावं, कारण सकाळी कसं गडबड होती आणि जायची घाई असती, बाकीचं पण आवरायचं असतं मुलांचं त्याचं, मग राहायला वगैरे नको, तर लॉकरच्या चाव्या वगैरे असतात, त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच घालून ठेवावी. तर चाव्या वगैरे घालून ठेवली मी त्यांची आणि आयडेंटिटी ते पण ठेवलं भरून. त्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे झाले, हातपाय तोंड धुतले आणि मस्त म्हणलं आपलं म्हणजे आपलं दररोजचं स्किन केअर असतं ते करून घ्यावं. तर मॉइश्चरायझर लावलं चेहऱ्याला आणि संध्याकाळच्या वेळेस मी सनस्क्रीन लावत नाही, फक्त दुपारच्या वेळेस किंवा सकाळीच लावत असते. तर आत्ता संध्याकाळच्या वेळेस नाही लावत. आणि केस विचरून घेतले. नंतर मग सकाळी थोडासा भाजीपाला आणला होता, एवढा काही नव्हता मंडईत, थोडाच भेटला होता, तर तो पण व्यवस्थित करून ठेवायचा आहे फ्रीजमध्ये. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.